रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratikshas Recipeमध्ये. आता बघा आज थर्टी फर्स्ट आहे, म्हणजे प्रत्येकाचीच पार्टीही होणार, कोण घरी करेल करेल कोण बाहेर करेल. बघा इथे मी हराभरा कबाब याची रेसिपी थर्टी फर्स्ट निमित्त केलेली आहे. तर आता सुरुवात करूया. इथे मी गाजर खिसून घेतलेला आहे, कट करून बारीक कांदा घेतलेला आहे, अद्रक लसूण आणि हिरवी मिरची, हा आपला हिरवा मटार, हा ब हा बघा अगदी ताजा ताजा आहे. आता हे जे आपण मटार घेतलेला होता तो व्यवस्थित असा आपण भाजून घेऊया. बघा ते भाजला ना त्याची चव छान लागते आणि ज्या त्यामध्ये जो थोडासा कडवटपणा किंवा असा वेगळा उग्रवास असतो बघा वाटाण्याला वेगळाच, तो भाजल्यानंतर तो कमी होतो आणि त्याची टेस्ट देखील छान लागते. आता मटार भाजत असतानाच मी त्यामध्ये हिरवी मिरची टाकलेली आहे, जेणेकरून ते दोन्ही एकत्रच भाजलं जाईल. ते आता व्यवस्थित असं आपण भाजून घेतलं आणि एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आता या भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे बघा एक दोन तीन मिनिटामध्ये व्यवस्थित थंड करून घेतलं. आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ते बारीक करून घ्यायचं आहे. बघा शक्य होईल तेवढं आपण बारीक करून घेणार आहोत. मी त्यामध्येच अद्रक आणि लसूण हे देखील टाकलेलं आहे. अद्रक आणि लसूण जर असं आपण जास्त टाकायचं आहे, जेणेकरून त्याची छान अशी टेस्ट लागते. आता हे बघा अशा प्रकारे बारीक झालेलं आहे. त्यामध्ये जर असं पाणी घालून ते अजून एकदा मी मिक्सरमध्ये काढून घेतलं. मग त्याची छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता हे जे पेस्ट आपण वाटाणा बारीक करून घेतलेला आहे तो देखील यामध्ये गाजर कांदा जो आहे त्यामध्येच टाकून घ्यायचं. बघा हे प्रमाण अगदी समप्रमाण किंवा कमी जास्त झालं तरी काहीही प्रॉब्लेम नसतो. आता त्यामध्येच मी धने पावडर, हळद, लाल मिरची पावडर टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता आणि हा आहे आपला कॉर्नफ्लॉवर आणि त्याला बाइंडिंग येण्यासाठी मी जरासं बेसन देखील टाकलेलं आहे. बघा कॉर्नफ्लॉवर का घालायचा, तर कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे ना जे आपण पॅटीस करणार आहोत आणि बघा डीप फ्राय केले तरीही चालतात, शॅलो फ्राय केले तरीही चालतात, तर ते फ्राय करत असताना ते कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे असे कडक असे होतात. त्यासाठी आपण अगदी दोनच चमचे कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे आणि बाइंडिंग येण्यासाठी बेसन देखील टाकलेलं आहे. आता यामध्ये जरासं आपण पाणी घालून वाटाणा बारीक केलेला होता, त्यामुळे त्याला म्हणजे जेवढ्या त्यामध्ये पा बसेल बेसन तेवढंच टाकून घेतलेलं आहे, जास्तीचं पाणी मी टाकलेलं नाही. त्यामध्ये होईल तेवढंच बेसन टाकून ते व्यवस्थित असं मळून घेतलं. तर इथे मी एक पॅन घेतलेला आहे, तो गरम होण्यासाठी ठेवला आणि बघा इथे मी जे कबाब आहेत आपले ते आता करून घेते. तुम्ही वेगवेगळ्या आकाराचे देखील करू शकता किंवा असे गो म्हणजे गुलाबजामुन ज्या प्रकारे असतात लांब तसे करू शकता तुम्ही, कुठलाही त्याला आकार देऊ शकता. शक्यतो असे वड्यासारखे जर तुम्ही केले तर ते व्यवस्थित असे भाजले जातात आणि शालो फ्राय न करता डीप फ्राय जरी तुम्ही केले किंवा शालो फ्राय जरी केले तरी ते कडक असे होतात. बघा इथे मी तुम्हाला शालो शालो फ्राय करून दाखवते, जेणेकरून आपल्याला बघा कमी तेलाचा वापर करायचा आहे. आणि हे बघा जास्त यामध्ये सलाड देखील जाते, कारण आपण खूप प्रमाणात असं गाजर घातलेलं आहे, मटार आहे, कांदा आहे. बघा हे फायबर देखील यामधून आपल्याला खूप प्रमाणात मिळत मिळल्या जाते. आता हे मी सर्व एक पॅनमध्ये बसतील एवढे टाकून घेतले आणि ते आता एका साईडनं बघा व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत. छान असे उलटले जातात, ते सुटले तुटले जात नाहीत आणि कडक असे होतात. त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घातला ना ते असे छान क्रंची क्रंची देखील होतात. तुम्ही इथे बघा बेसन पिठाऐवजी जरासं तांदळाचं पीठ देखील घालू शकता, परंतु तांदळाच्या पिठाने ना पाहिजे तेवढा असा चिकटपणा येत नाही, म्हणून थोडंसं तांदळाचं पीठ आणि जरासं बेसन पीठ घातलं तरीही चालेल. बघा आता हे एक सात ते आठ मिनिट आपण अगदी मंद आचेवर व्यवस्थित असे शालो फ्राय करून घ्यायचे, जेणेकरून ते कडक असे छान आणि आतून देखील व्यवस्थित असे भाजले जातील. बघा दिसायला देखील सुंदर दिसत आहेत आणि चवीला देखील अप्रतिम असे लागतात. जसे तुम्ही हॉटेलमध्ये किंवा बाहेर ज्याप्रमाणे टेस्टी टेस्टी खाता त्याचप्रमाणे हे देखील आपले टेस्टी टेस्टी लागतात. इथे बघा सर्व मी जे फ्राय करून घेतलेले होते ते काढून घेतले. इथे मी हिरवी जी चटणी आहे याचा मी उद्या किंवा परवा नक्की व्हिडिओ टाकेल. आपली ही तिखट हिरवी कोथिंबीरीची चटणी आहे, ही देखील अगदी साधी सोपी रेसिपी आहे. आणि ही आपली चिंचगुळाची चटणी, याची देखील मी व्हिडिओ बघा मागे देखील एक दोन रेसिपीमध्ये मी याचा वापर करून तुम्हाला याची रेस चटणीचा व्हिडिओ टाकलेला आहे. याचा देखील मी स्पेशल व्हिडिओ एक तयार केलेला आहे, तो नक्की तुम्हाला टाकेल. बघा इथे आपले जे